नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती नागपूर या ठिकाणी अठराशे सदोतीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार त्रेपन्न रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी एकशे तीन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी अठरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी नऊ क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जातं एक नंबर तूर. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शंभर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाथरी या ठिकाणी बारा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जाते पांढरा तूर.